बौद्धगयेतील बौद्धाचे महाबोधी महाविहार मुक्त करावे यासाठी बिहारचे पूज्य भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असून याची सुरुवात महाराष्ट्रातील पुण्यभूमी नागपूरच्या दीक्षाभूमीपासून सुरुवात झाली. काल लातूरमध्ये पाचशे फुटाच्या धम्मध्वजाची पदयात्रा व जनसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेस लातूर जिल्ह्यातील हजारो बौद्ध अनुयायांनी हजेरी लावली. संपूर्ण लातूर शहर घोषणांनी दुमदुमले होते. सर्व पक्षीय नेते, सर्व आंबेडकरी संघटना यात सहभागी झाल्या होत्या. सर्वांनी यावेळी पाठिंबा दिला. हजारो अनुयायांनी बौद्ध विहार मुक्तीसाठी तन मन धनाने सामील होण्याचा निर्धार व्यक्त केला. पूज्य भंते पय्यानंद यांनी आपल्या उत्कृष्ट नियोजनातून सर्वांना संघटित करून एकात्मतेचा संदेश दिला. तर पूज्य भंते विनाचार्य यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाआंदोलन करून बौद्ध विहार पंडित आणि महंतांपासून मुक्त करण्याचा निर्धारच व विश्वास व्यक्त केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकरही उपस्थित होते. महाराष्ट्रातील नागपूर, परभणी, लातूर इत्यादी ठिकाणाहून बौद्ध भिक्खू यावेळी उपस्थित होते. त्रिशरण पंचशिलेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुपारी तीन वाजता सुरू झालेला हा पदयात्रा व जनसंवाद मेळावा रात्री अकरा वाजेपर्यंत सुरू होता. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Jay Hind News मराठी. धन्यवाद.